नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो मी तुम्हाला आज माझ्याकडील पन्नास कोंबड्याचा हिशोब देणार आहे अगदी सविस्तर. पन्नास कोंबड्याचे वार्षिक उत्पन्न किती, पन्नास कोंबड्याचा वार्षिक उत्प खाद्याचा खर्च किती आणि पन्नास कोंबड्या आपल्या नेमकं वर्षाकाठी अंडे किती देणार, आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर सुरुवात सुरुवात व्हिडिओची करण्या अगोदरची मी माझ्या अंडे आता गोळा करून ठेवलेले आहे. ते कोंबड्या अंडे देत आहे. तीस अंड्या निघलेली, एकदम फार सुंदर मोठी मोठी व्हाईट अंडे निघलेले आहे. हे बघा, हे तीस अंडे. आणि आता सकाळचे वाजले आहे बारा आणि बारापासून सहा वाजेपर्यंत भरपूर कोंबड्या अंडे देतील आपल्या इथं ठेवूया हे टोपलं. तर शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवात करूया. आपल्या ज्या पन्नास कोंबड्या जर असतील, तुमच्याकडं असू द्या माझ्याकडं असू द्या, तर त्या नेमकं वर्षाकाठी अंडे किती देणार. तर चला पहिला मुद्दा सविस्तर जाणून घेऊया. तुम्हाला यूट्यूबवर गुगलवर बरेचसे व्हिडिओ बघता, त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगितलं जातं की बुवा आपली गावरान कोंबडी वर्षाकाठी एकशे तीस, एकशे चाळीस किंवा दीडशे अंडे देते. तर तुमच्या पांडुरंग दादाचं नीट सविस्तर म्हणणं ऐकून घ्या. आपल्या गावरान कोंबडीने आपल्याला वर्षाकाठी फक्त शंभर अंडे धरा आपले वर्षाकाठी, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस असतात तर वर्षाला चारशे दिवस धरा. आणि चार दिवसाच्या आड एक जरी कोंबडीने अंडे दिलं आपल्या गावरान तरी वर्षाकाठीचे अंडे होतात शंभर एका कोंबडीचे. तर पन्नास कोंबड्याचे अंडे झाले किती शंभरनी, तर शेतकरी बंधूंनो पन्नास कोंबड्याचे शंभर अंड्यांनी पाच हजार अंडे झाले. आलं आलं लक्षात सविस्तरपणे? पन्नास कोंबड्याचे वर्षाकाठीचे पाच हजार पाच हजार अंडी झाली आणि त्याचा रेट फक्त दहा रुपये धरा, तरी दहा रुपये दराप्रमाणे पन्नास कोंबड्या पाठीमागचे अंडे पाच हजार त्याचे होतात आपल्याला पन्नास हजार रुपये. म्हणजे शेतकरी बंधूंनो पन्नास कोंबड्याचं नेट उत्पन्न झालं आपल्याला वर्षाकाठी अंड्याचं पन्नास हजार रुपये. एकदम खरं आणि सविस्तर अनुभव घेतलेलं हे तुमच्या पांडुरंग दादाचं उत्पन्न सांगणार आहे मी. पन्नास कोंबड्या पाठीमागचं शंभर अंड्यांनी झालं, पन्नास हजार झाले फिक्स. आता हा विषय सोडून देऊया. आता येऊया पन्नास कोंबड्याच्या खाद्यावर चर्चा करूया. तर आता मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर आपल्याकडे जर पन्नास गावरान कोंबड्या असतील तर त्यांना सकाळी एक किलो खाद्य लागणार आणि संध्याकाळी एक किलो खाद्य हे फिक्स लागणार. शेतकरी बंधूंनो, तुम्ही मुक्त संचार पद्धतीने कोंबडी पालन करू नका, कोंबड्यांना वेस्टेज खाऊ घालू नका, कोंबड्यांना मेथी घास, शेवग्याचा पाला काहीच न ख काहीच खाऊ घालू नका, तरी मी तुम्हाला त्याचं उत्पन्न फिक्स सांगणार आहे. आता आपण कशावर येऊया, खाद्याचा खर्च. आपल्याला बाजारामध्ये प्युअर अंडी देण्यासाठी लेअरची गुणी भेटते पन्नास किलोची आणि तिची किंमत असते सोळाशे रुपये, सोळा ते साडे सोळाशे रुपये उतार चढ होत असतो. तर आपण त्याचा रेट का किती पकडूया, तीस रुपयांनी. तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि तीन पाच पंधरा, म्हणजे एक किलो खाद्य आपल्याला तीस रुपयाला पडलं. पन्नास कोंबड्यांना सकाळी आपण एक किलो खाद्य तीस रुपयाचं टाकलं आणि संध्याकाळी चारच्या नंतर परत एक किलो खाद्य पन्नास कोंबड्यांना टाकलं, झाले किती साठ रुपये. तर वर्षा संपूर्ण चारशे दिवसाचे साठ रुपयांनी हिशोब करा, बावीस हजार रुपये होतात. आलं लक्षात? उरले किती आपल्याला कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये, तीन हजार रुपये एक्स्ट्रा धरा, बावीसचे पंचवीस करूया आपण. तर शेतकरी बंधूंनो पन्नास को पन्नास कोंबड्या ज्या आपल्या अंडी देणार आहेत ना, तर तुम्हाला पन्नास कोंबड्या पाठीमागं वर्षाकाठी उत्पन्न पंचवीस हजार रुपये राहणार आहे. फक्त पन्नास कोंबड्याचे एकदम घरी बसल्या कष्ट न करता विकतचं खाद्य आणायचं टाकायचं, तर आपला हा मुद्दा क्लिअर झाला. आता पन्नास कोंबड्या अंडी देणार पाच हजार, खाद्य खाणार पंचवीस हजारच, म्हणजे तुम्हाला पंचवीस हजार शिल्लक राहिले. आता आला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा की बुवा पन्नास कोंबड्या पाठी पन्नास कोंबड्या पाठीमागचं आपण जास्त उत्पन्न आणखीन कसं घेऊ शकतो. तर अगदी व्यवस्थित व्हिडिओ बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शे शेअर करा म्हणजे सर्वांचा फायदा होईल आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. त्या बघा आता ज्या पन्नास कोंबड्या आहेत आपल्याला आपल्याला नेहमी शिकवलं जातं, प्रशिक्षणामध्ये शिकवलं जातं, दुसऱ्यांच्या फॉर्मवर गेल्यावर जे शिकवलं जातं की बाबा दादा गावरान कोंबडी पंधरा दिवसाला खुड येत असते आणि पंधरा दिवसाला पिल्लं काढत असते. शेतकरी बंधूंनो तुम्हाला माहिती अनुसार सांगतो, गावरान कोंबडी ही फक्त वर्षाकाठी एकदा पिल्लं काढत असते, दोनदा पिल्लं काढते, पण जर तिला वर्षातून जर दोनदा बसवलं ती कोंबडी भविष्यात अंडे जास्त देत नाही. तिचं जे आयुष्य जगण्याचं फार दिवस काळ असतो, ती कोंबडी काय जगत नाही फार दिवस. तर लगेच मुद्द्यावर येऊया. तुम्ही असं गृहीत धरा तुमच्याकडे प्युअर गावरान कोंबड्या आहेत पन्नास आणि त्या वर्षाकाठी आपल्याला फक्त एकदा अंड्यावरती बसवायच्या आहेत, म्हणजे पिल्लं काढण्यासाठी रेडी करायचे आहेत. तर शेतकरी बंधूंनो मी असं म्हणत नाही कुणी तीस अंडे ठेवतं, कुणी पंचवीस अंडे ठेवतं, कुणी वीस अंडे ठेवतं, पण आपण काय गृहीत धरूया आपली एक कोंबडी फक्त पंधरा पिल्ले काढणार आहे. तुम्ही वीस अंडे ठेवा, पंचवीस अंडे ठेवा, पण मी असं एक गृहीत धरतो की आपली प्रत्येक कोंबडी एक कोंबडी पंधरा पिल्लं का काढणार आहे. पन्नास कोंबड्या जर बसवल्या तर वर्षाकाठी एक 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 मग तुम्ही टप्प्यानुसार बसवा. आता आता भानगड अशी होती, पन्नास कोंबड्याचे पंधरा जर पंधरा पिल्ल्यांनी जर हिशोब केला तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे साडेसातशे पिल्ले तुमचे एकदम रेडीमेड तयार होतात. आता सर्वात महत्त्वाचा विषय त्याच्यात हा आला की बा साडेसातशे जर पक्षी आपले तयार झाले त्यांना एका वर्षात आपण तयार करणार विक्रीसाठी. आज तुम्ही जे व्यापारी लोक आपण चिकन मटन वगैरे आणतो दुकानातून, त्यांना विका नेऊन बाजारात नेऊन बाजारात विका नेऊन कुठला तरी व्यापारी बोलवा, जागेवर कोंबड्या द्या, मी त्याचा रेट किती धरणार, तुम्हाला काय वाटतं किती रेट धरावं, शंभर दोनशे तीनशे किंवा चारशे किंवा पाचशे. आता भरपूर बाजार भरतात त्या ठिकाणी चारशे पाचशे रुपयाला कोंबडा कोंबडी जातो, पण आपण त्या पिल्लांना खाद्य घालून तयार करणार आहोत, त्याचं वजन हे खूप वाढणार आहे. तरी मी हा साधारण रेट धरला फक्त तीनशे रुपये. ठीक आहे, ओके, मी तीनशे रुपये रेट धरतो. आता तीनशे रुपये रेटप्रमाणे पन्नास कोंबड्याचे जे सातशे पन्नास पिल्लं झाले त्याचे पैसे झाले किती, तर पाच त्रिक पंधरा ना. शेतकरी बंधूंनो त्याचे पैसे होतात दोन लाख पंचवीस हजार रुपये नेट पिल्लांचे. आलं लक्षात? म्हणजे आपल्या कोंबडीच्या अंड्यापासून आपल्याला वर्षाकाठीचे पन्नास हजार आपले पंचवीस हजार रुपये अंड्यामध्ये शिल्लक राहिले आणि पिल्लामध्ये किती शिल्लक राहिले, दोन लाख पंचवीस हजार रुपये, सव्वा दोन लाख रुपये. आता येऊया परत त्याच्यावर खाद्यावर. जसा पन्नास कोंबड्यांना मी सकाळी तीस संध्याकाळी तीस असा साठ रुपये खर्च पकडला. आता ह्या मोठ्या कोंबड्या असतात म्हणून यांना एवढं खाद्य लागतं, पण आपण डायरेक्ट मोठा हिशोब करूया.
जर सातशे पन्नास पिल्लं जर वर्षाकाठी तुम्हाला दोन लाख सा दोन लाख पंचवीस हजार देत असतील तर तुम्ही त्याचा खाद्य खर्च नेमकं किती पकडणार, किती पकडायचा मला सांगा, एक लाख, दीड लाख, दोन लाख. तर साधारण मी असं असं समजूया, जसं बॉयलर बॉयलर कोंबड्या फीड खातात ना भरपूर आणि एकदम ग्रोथ होते त्यांची, वजन वाढतं ना, त्याच पद्धतीमध्ये मी तो खर्च धरतो, डायरेक्ट खर्च धरतो दीड लाख रुपये. म्हणजे तुम्ही मुक्त संचार पद्धतीने गावरान कोंबडी पालन करू नका, मोकळ्या सोडू नका, एकदम शहरामध्ये ठीक करा, घरामध्ये करा, घराच्या वरती छतावर करा, पत्र्यावर करा, कुठेही करा, मोकळी जागा नसेल तरी ते त्या त्यांनी करा. एकदम गरीबातल्या गरीब व्यक्तीने जरी हे कोंबडी पालन केलं, जसं की तीनशे रुपये चारशे रुपये रोजाने आपले भरपूर शेतकरी वर्ग गरीब परिस्थितीमधले लोक कामाला जातात, त्यांनी जरी हा व्यवसाय केला आहे, मी त्या व्यवसायाचा हा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे की बुवा दोन लाख पंचवीस हजारामधले आपण दीड लाख रुपये खाद्याला घातले आणि डायरेक्ट आपण पंच्याहत्तर हजार रुपये हा नफा त्याच्यामध्ये शिल्लक ठेवलेला आहे. कशामध्ये? पिल्लं विक्रीतून जागेवर जागेवर पिल्लं विका आणि पंच्याहत्तर हजार रुपये तिथं कमवा. पंच्याहत्तर हजार रुपये ते मिळाले आणि हे पंचवीस हजार रुपये. तर शेतकरी बंधूंनो, आपला सर्व हिशोब झाला. पन्नास कोंबड्या पाठीमागचा वर्षाकाठचा हिशोब होतो एक लाख रुपये. ह्या बघा, पायातले बूट काढू नका, हाताने मेहनत करू नका आणि काहीच करू नका, तरीही तुम्हाला पन्नास कोंबड्या पाठीमागं वर्षाकाठी एक लाख रुपये उत्पन्न निघणार आहे. एकदम बारकाईने हिशोब करा. मी ज्या सांगितलेले शब्द व्यवस्थित वही घ्या, पेन घ्या, लिखापड करा आणि मनाला एक जाणून घ्या की बा तुमच्या पांडुरंग दादानी किती एकदम म्हणजे आपलं एकदम पोटातून माहिती देत आहे मी तुम्हाला, एकदम पोटातून अंतर्मानाने. नाही तर तुम्ही यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितला असन, याने यांनी कोंबडी पालन सुरू केलं, आज लाखात कमवतोय, आज ऑडी घेतली, आज मर्सिडीज घेतली, आज बी एम डब्ल्यू घेतली, भरपूर गाड्या घेतल्या. मी पण असे व्हिडिओ बघतो मोबाईलवर. पण तुम्ही नीट निरीक्षण करा की बा तुमचा पांडुरंग दादा तुम्हाला किती तळतळीने सांगतो. आणि या बघा, माझ्या बोलण्यानुसार नीट हिशोब करा, नीट अभ्यास करा आणि मला कमेंटमध्ये अगदी नक्की सांगा, दादा तुम्ही अगदी इमानदारीने आम्हाला पन्नास कोंबड्या पाठीमागे हिशोब सांगितलेला आहे. तर जो जो दादा कमेंट करून सांगेल पांडुरंग दादा तुमचा एकदम हिशोब आम्हाला पक्का पटला, त्या त्या व्यक्तीचे कोंबडी पालन सक्सेस होणार. आणि फक्त त्या माणस त्या व्यक्तीने फक्त पन्नास कोंबड्या घेऊ द्या, उत्पन्न सुरू करू द्या, एक ते सव्वा लाख रुपये त्याला वर्षाकाठीचा उत्पन्न उत्पन्न हे पन्नास कोंबड्या पाठीमागे शिल्लक राहणार. तर शेतकरी बंधूंनो, हे सांगायचं होतं मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, कारण की या बघा किती सोपा व्यवसाय आहे. आता जर एवढ्याल्या लंगार लंगार मोठ्याल्या मोठ्याल्या कोंबड्या जर ह्या बघा हे असे मोठे मोठे जर अंडे देत असतील दहा रुपयाला. आता मी हा व्हिडिओ का बरं बनावं म्हटलं, मला शेतात जायचं आहे शेळ्यांना चारा पाणी आणण्यासाठी, आणि मी जुन्या आपला जुना जो फॉर्म होता तिथं मला सकाळपासून एका व्यक्तीने सांगितलेलं आहे की बा मी काल तीनशे रुपये दिलेले आहेत तुम्हाला, मला आज कुठल्या परिस्थितीमध्ये तीस अंडे द्या. कारण की त्या व्यक्तीने मला दहा वेळेस काय वीस वेळा सांगितलं, तुम्ही मा तुम्ही आम्हाला अंडेच देत नाही, आम्ही पैसे पण देतो. तर बघा असा व्यवसाय हा प्रचंड मागणी आहे अंड्यासाठी, एकदम कमी कष्टामध्ये उत्पन्न आहे.
त्याच्यामुळं तुम्ही सविस्तर म माझी माहिती ऐकून जाणून आपले गोर हरे गोर गोरगरिबामध्ये पन्नास कोंबड्याचं नियोजन सुरू करा आणि वर्षाकाठी एक ते सव्वा लाख रुपये आरामशीर नफा मिळवा. मग तुमचं जसं जसं नियोजन होईल, तुम्ही पन्नास कोंबड्या करा, शंभर कोंबड्या करा, दीडशे कोंबड्या करा, तसं उत्पन्न तुमचं वाढत जाईल. आणि शेवटचा मुद्दा सांगतो, गावरान कोंबडीला कुठला आजार नसतो, कुठला व्हायरस नसतो, कुठलं लसीकरण नसतं. त्याच्यामुळं माझी तळमळ आहे की ब तुम्हाला दोन गोष्टी समजून सांगाव्यात, चांगल्या सांगाव्यात आणि दोन लाख न खर्च करता अगदी दहा वीस तीस हजार रुपयामध्ये आपलं कोंबडी पालन सुरू होतं आहे. म्हणून मला तुम्हाला सांगण्याची तळमळ आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला? परत अशा एक नवीन भन्नाट नियोजनामध्ये व व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.